पाथर्डी तालुक्यातून. कोणतं गाव तुमचं?
आमचं अहिल्या तिसगाव, अहमदनगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा.
हां हां
आणि पाथर्डी तालुका, तिसगावमधून आलो मी.
तीसगावमधून. काय नाव तुमचं?
अनिल प्रभाकर अकोलकर.
अनिल प्रभाकर अकोलकर हे आलेले आहे. तुमची पत्नी काय वारली का काय झालं?
अटॅकने वारली.
अटॅकने वारली. बरं बरं. आणि किती मुलं मुली तुम्हाला?
दोन मुलं आहेत.
दोन मुलं आहे.
हा, एकाचं लग्न झालं, तो रांजणगावला आहे. तर सुनबाई आता सध्याला घरी ठेवली, म्हणजे आई वयस्कर असल्यामुळे.
हां, सुनबाई आहे इथं. आणि लहान मुलगा?
तो ITI झालेला आहे त्याचा. तो पुण्याला होता, करोनाच्या काळात आला, मग आता जाईल बघा नंतर.
बरं बरं. आता तुमच्या सुनाची त्यांची इच्छा आहे तुमचं लग्न करावं?
हो हो, सगळ्यांना वाटतं.
हां.
हो.
काही लेकाचा सुनाचा कोणाचा विरोध तर नाही ना?
नाही नाही. आणि कसं आहे, माझं जनरल स्टोअर असल्यामुळे मला मदतीची गरज आहे जोडीदाराची.
हां हां हां
पहिली पत्नी होती, ती मला पूर्ण साथ होती. 10-10 दिवस मी कुठे जात होतो बाहेर फिरायला. ती सगळं हँडल करत होती. पण ते ॲटिंगने गेल्यामुळे आता मी एकदम अकेला झालो.
बरं बरं.
तर मला माझ्या हिशोबात अशी, म्हणजे तिला काही नसलं तरी चालेल खाली, म्हणजे असं जिला मुलं होत नाही अशी अशी असली तरी चालेल.
हां हां हा, तुमच्या सुनाचाच मला एकदा फोन आला होता आमच्या सासऱ्यासाठी.
<laughs> मग ते मी म्हणलं, तिला म्हणलं तूच बोलव, मला काही जास्त बोलता नाही यायचं.
बघा बा म्हणजे हां? हा?
ती शिकलेली जास्त, आपलं अडाणी शिक्षण, म्हणजे शिक्षण जादा नाही माझं.
हा, ते चालत मला थोडंसं खोटं वाटलं होतं मला बा सून लेक सून विरोध करतात लग्नाला पण.
नाही, सून म्हणजे कशी लेकीसारखीच वागवत होतो आम्ही तिला.
हा हा
त्याच्यामुळे तिचं सून म्हणून असं हेच नाही, पण नात्याला सून दाखवतो.
हम्म, हम्म. नाही, सून चांगली म्हणा, तिनं तुमच्यासाठी लग्नाला विचार केला आणि तिने सांगितलं का माझ्या सासऱ्याला मंडळी बघा म्हणून.
हो.
हा.
हो.
तुम्ही कोण यांचे?
आमचे शेजारचे गावचे मित्र आहेत.
शेजारचे
मला आता दोघं जण गाडीवर आलो होतो आम्ही तिथून तिथून.
हां, मग आता युट्यूबला व्हिडिओ टाकायचा ना?
टाका.
हा.
टाका ना.
हा, मग तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर 940 529 2701.
940
529 2701.
कारण ही माहिती युट्यूब चॅनलला जाणार.
माझं साधारण 57, आता आता 58 लागले.
58 वय आहे. हां, मग एखादी गरजवंत महिला असेल तर ती तुमच्या यांच्याशी संपर्क करेन. मी कसं आहे, हा, मी डायरेक्ट समोरचे नंबर देऊन टाकतो.
38च्या असं पुढच्या.
मला तुमच्याकडून रुपया घ्यायचा नाही. हं?
तुमचे सगळे व्हिडिओ पाहिले राव.
तुमच्याकडनं एक रुपया घ्यायचा नाही. जी महिला तुमच्यासोबत लग्न करेन तिच्याकडनं मी काही रुपया घेणार नाही.
बरोबर आहे.
मला कुठल्याही जे गरजवंत आहे, विधवा, घटस्फोट ज्या महिला, पुरुष यांच्याकडनं मी काही घेत नाही.
नाही, बरोबर आहे.
जे 10वी 12वी शिकलेल्या मुली आहे, शेतकऱ्याच्या गरिबाच्या मुली, त्यांच्याकडनं मी रुपया घेत नाही. त्यांचे गरिबाचे लग्न मी मोफत पण करून देतो. पण उद्या भवितव्यात कुठल्या गोष्टीला जर काही अडचण आल्यास, काही प्रॉब्लेम झाल्यास आम्ही कुठल्याच गोष्टीला जबाबदार नसतो.
नाही, बरोबर आहे.
ही शहानिशा खात्री तुम्ही सर्वांनी करायची. आता तुम्ही चांगले आहे, एखादी महिला तुम्हाला फसवू शकते, किंवा तुम्ही एखाद्या महिलेला फसवू शकता.
हा ना, तसं ना.
तुमची बी मी गॅरंटी घेत नाही, त्यांचीही गॅरंटी घेत नाही. घेते कोणाची गॅरंटी? मी तुम्हाला पाहिलं नाही. काही कोण कोणत्या धोरणानं लग्न करून याची काही गॅरंटी घेता येत नाही.
हा ना, ते एक लय मोठा प्रॉब्लेम आहे.
म्हणून शहानिशा करा. फक्त एक माझं स्वच्छ निर्मळ मन एक आहे का गरजवंताला गरजवंत भेटावं.
हा, आमचं तो उद्देश गरीबातली गरीब असली.
हां? आता तुम्हाला तुमची गरज भागावी, तुमची खाण्याची राहण्याची सोय व्हावा, हां?
बस या हिशोबाने.
हा, बस.
हा उद्देश म्हणून तुमचा हा व्हिडिओ यूट्यूबला टाकणार. ज्यांना योग्य वाटलं ते तुमच्याशी संपर्क करतील.
बरोबर.
परत नंबर सांगा तुमचा.
9405292701.
हां. सुनाची फुल परवानगी आहे ना का रागा रागा नाही म्हणली?
नाही.
नाही नाही, तशी एकदम
हां?
ते तसे आमचं लय
मनमोकळेपणाने.
हां?
फ्री आहे.
मनमोकळेपणाने.
मनमोकळेपणा आहे
मन मोकळं.
हा.
एकदम. तिला वाटतं ना अण्णाचं कोण पाहेल पांग पुढे वयाच्या
हां, हां, तर
पुढचा विचार करून.
मानाने त्या हिशोबाने करून राहिलो. नाही तर मला बी काय करायचं नव्हती करायची.
नाही तर
आईला कसं, आईला फार दुःख वाटतं माझं, याचं कसं नाही या मुलाचं.
हां.
दुसरा भाऊ पत्रकार आहे, तिचं वेगळं, तिची पत्नी आहे, पण याचं कसं कोणी पुढं तिला आईला काय म्हणून आता मरत्या वेळेस मला कसं वाटतं, आई सुखात गेली पाहिजे, एखादी चिंता तिच्या पाठीमागे नाही गेली पाहिजे मरत्या वेळी.
हां. हां. बरोबर आहे. म्हणून तुम्हाला लग्न
तिच्यासमोर जर लग्न झालं मला हौस नाही, तिच्यासमोर जर ते माझं माझं जोडी पाहिली आम्ही दोघाला तर ती समाधानाने मरायला तयार आहे.
हां, हां. बरोबर.
ती एक संघ नको जायला बोजा तिच्या एका लेकाचा.
हां, लेकाचं दुःख, आईला दुःख सहन होत नाही.
हा, नाही तर मी सरळ सरळ आश्रम जात होतो, ती जाऊन द्या ना, रडायला लागली. मी म्हणले धंदा बंद करून जातो, जाऊन दे, मला तर पहिले सेवा करायची, संत आश्रम बापूचे शिष्य आहे मी.
असं का? हां, असं का?
हा, इथं आश्रम आहे आपल्या बीबी का मकबरा तिथं, तिथं दर्शन केलं, म्हणलं चला इथं जाऊन येऊ भेटून येऊ.
हां. हां.
त्या दिवशी मुलीला फोन, सुनबाईला फोन करायला सांगितलं होतं मी, त्यामुळे इकडं आलो, म्हणलं चला चक्कर मग मेळावा बघून जाऊ म्हणलं यांचाच, अशा हिशोबाने आलो.
हां. हां, हां. बरं, बरं. आता आता इथं आल्यावर तुम्हाला आमचं काम कसं वाटलं?
नाही, चांगलं व्यवस्थित चांगलं.
चांगलं वाटतं, चांगलं आहे, व्यवस्थित, काही नाही.
चांगलं आहे ना?
हा.
काही फसवेगिरी, लुटारूचा धंदा?
हा, नाही नाही, नाही नाही, फसवगिरीचं काय,
नाही नाही.
हं?
फसवगिरीचं नाही काही.
हां. तर हे
तुम्ही जे सांगितलं ते परफेक्ट सांगितलं, काय ती तुमच्या समोरची पार्टी कशी आहे, कशी भेटायला ती तुम्ही पाहायची, अगदी बरोबर आहे ते.
हां. काय होतं, काही महिला अशा बी राहत्या, गोड गोड बोलून लुटणाऱ्या बी राहत्या. आपण बिचारे त्यांना नाव ठेवत नाही.
हा, बरोबर.
हम्म.
हां.
काही पुरुष बी असे राहत्या, एखाद्या महिलेच्या सोबत लग्न करत आहे, तिच्या काहीतरी प्रॉपर्टी हडप करायची, तिला ब्लॅकमेल ते करत फसवायचं.
हम्म. हम्म. हा, नाही बरोबर आहे ना.
आता आपल्या कार्यातून कोणाची फसवणूक होऊ नये म्हणून मी सांगतो बाबांनो, आपल्याकडं मराठाचे, आपण अदर कास्ट घेतच नाही.
हा, मी मराठा आहे बरं का, मराठा म्हणजे छान. हा, मराठा. हा, नाही ना.
नाही, नाही, आपल्याकडं मराठाचे, आपण अदर कास्ट घेत नाही.
हा हा, मग काय, हा, चालेल चालेल.
तुमच्या नशिबानं तुम्हाला जी भेटन ती तुमचं भाग्यवान लक्ष्मी समजायचा.
हा, बस बस.
जीव लावा.
आता जीव एक अनुभव आला ना आपल्याला, याच्यापेक्षा काय दुसरा अनुभव आता.
हां. हां.
आणि जे आपली गेलेली जी जेव्हा कळते तेव्हा माणसाला समजतं काय असतं. हा, कळतं, नव्हतं कळत आधी, नव्हतं कळत माणसाला आधी, खरंच नव्हतं कळत.
बायको गेल्यावर बायकोचं महत्व कळतं. आधी नव्हतं कळत. आता तुमचं आहे ना,
त्यांचं आहे.
हा, झालं पाहिजे.
जीव लावा. हां.
हा, मी तेच सांगतो बरं का साहेब, सर,
हा, जीव
म्हातारपणाला बायकोला जीव लावा.
बरं का सर, मी तेच सांगतो सगळ्या मित्र कंपनीला, माझी कोणती चूक झाली तुम्ही करू नका.
हां.
समजा रागारागात बोलतो दोन शब्द, धंदा आहे, व्यवसायामध्ये माणूस थोडंसं टेन्शन घेतच, तर ते आज पश्चातापपेक्षा जास्त काही नाही माझं.
हं. हां.
म्हणजे पश्चाताप जास्त आहे मला.
कारण ह्या जगात लेक, सून, मुली कोणी नाही, त्याला एकट्याला जीवन अगदी
कोणाचं नाही. हां. आणि पत्नी आई बनते शेवट. हे बी सांगतो मी सगळ्याला, पत्नी ही आईचा रोल आहे. पत्नी प्रियकर बनती, पत्नी बहीण बनती आणि शेवटला पत्नी आई बनती.
हां, सगळं.
शेवटच्या स्टेपला ते आपलं आईसारखं काम करते ती. म्हणून पत्नी गरजेचं आहे म्हणून संसारात.
आज त्यांना जीवनात घडलेल्या घटना, संकट, दुःख त्यातून आता कळलं महत्व.
हा. हा, सगळे. मी आता तापीतून बाहेर आलो ना, सहा सलाईन झाले ना, तेव्हा मला कळालं, तिची जास्त आठवण आली आता.
हां.
पत्नीची सेवा करायला आई काय करू, ऐकून ते करता येत नाही आपल्याला सेवा.
नाही करतात, नाही करत.
हा, आईची आपण सेवा करायची असते.
म्हणून आता जे 40-50चे त्यांनी तरुणपणात जरी त्रास दिला असन, तर आता त्रास देऊ नका बायकाला.
हो.
हां?
खरंच नाही, खरंच नाही.
<laughs> खरं सत्यच आहे.
सत्य आहे, सत्य आहे.
हां.
बायको त्रास दिला मग उपाशी मारावं लागत.
नाही, ते उपाशी नाही मरत कोणी.
हां, हां. आता
पण
मग सहन करायची, सहन करायचं.
नाही, मी सुद्धा आहे ना पर्यंत म्हणजे माझ्याच धकीत होतं.
हा.
मी कधीच कोणाचं बायकोचं धकवून दिलं नाही. पण आता हे जे समस्या जाणवू लागल्या लोकांच्या,
पाहायला तुमच्या पुढे यायला लागली आमची समस्या तर
हो.
हां, तुमच्या समस्या बघून ज्यावेळेस भीती तयार झाली का काय
तुम्हाला.
हो.
झालं असती बायको 2 दिवस जर गेली तर.
खरंच नाही ना.
बरोबर आहे.
तर आता आता काही बायको म्हणे मला देवाला जायचं आणि 1000 सोडून हे 2000 घे, जा तुला देवाला जा.
हा जा. नाही, बरोबर आहे.
हो.
म्हणजे मला जरी वेळ नाही ना, तर तुला मन दुखू नको, तू नाराज व्हायला नको, तुझी तुला देव धर्म काय करायचं ते कर.
अगदी बरोबर. हम्म. नाही नाही नाही. मी म्हणतो ना, ज्यांची गेली ना त्यालाच कळत.
अजून एखादं जोडीने आणि जा कुठं जायचं तर.
हां.
कारण बायकोचं महत्त्व कधी ज्यावेळेस ज्याची खरोखर जाते त्याला कळतं.
हा, त्याला कळतं, दुसरा नाही आहे बा.
हां, म्हणून आणि हां, म्हणून बायकाला सगळ्यांनी जीव लावा आणि जशी असेल तशी तिला तिचा स्वभाव साधा असेल, भोळा असेल, पण खरोखर जीव लावा.
अग्नी जो जळतो त्याला कळतं, नुसतं गरम आहे अग्नी सांगणार भरपूर आहे. नाही, बरोबर आहे. हम्म.
कारण आता सध्या भयान परिस्थिती झाली आहे, बायका भेटणं फार अवघड झालेलं आहे.
नाही बाय. नाही.
हं.
काळी, गोरी, जाड, बारीक काहीच म्हणू नये. जी आपल्या नशिबात बायको भेटली ना, तिला व्यवस्थित जीव लावा, तिचा आदर सत्कार करा, तिला मान सन्मानानं ते करा, समाजामध्ये पाहुणे रावळे तिला मान द्या.
हम्म. हम्म. नाही, बरोबर आहे.
नवऱ्याने जर तिला मान दिला तर बाकीची गोष्ट मान देतात.
तर तिचं मान फक्त नवऱ्यापाशीच असतो जास्त करून.
हां, सगळं सगळं पाहुणे रावळे सगळं एकीकडे कळलं, नवरा जर तिच्या बाजूने असला ना, तिला कोणाची बोलायची ताकद नसते.
बस, तिला कोणच, हा राईट, बरोबर आहे.
हां, तर फक्त नवरा तिचा पाहिजे.
नवरा तिचा पाहिजे.
आता जी तुमच्याकडून जीवनात झाली असेल त्यावेळेस तुम्ही नसन केली, तर आता दुसरी करताना जीव लावा. हां हां, काय अडचण आहे?
बस, आता एक अनुभव झाला ना. एक अनुभव झाल्यामुळे माणूस एकदम हे होतो.
हां,
आता सांगायची गरज नाही.
तुम्ही बसले, तुम्हाला सांगतो जीव लावा. हां, आणि ते हसू नका सगळे बरं का.
हसू नका. जीवनात घडल्यावर कळत ते काय असतं दुःख पत्नीचं दुःख.
हां, गुडघा हिचं सारखा गुडघा दुखत आणि हिचं डोकं दुखत म्हणायचंच नाही. <laughs> जे दुखत लगेच चाल दवाखान्यात. तर असं आहे. चला, विनोदाचा भाग सोडा, पण ज्यांना खरंच गरज आहे, बायकाचं महत्त्व त्याच वेळेस कळतं ज्यावेळेस बायको नसले तर.
नाही, अगदी बरोबर. हम्म.
तर चालेल, तुमची माहिती यूट्यूबला टाकू, ज्यांना आवडली तर तुम्हाला कॉल करतील. हां, परत तुमचा नंबर सांगा.
चालेल चालेल. 9.